नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी व्यावसायिक रंगभूमीवर सध्या उत्तमोत्तम नाटक येत आहे. या नाटकांना प्रतिसादही मिळत आहे. त्यात आता लागली पैज या नव्या कोऱ्या नाटकाची भर पडणार आहे. मराठी रंगभूमी दिनाचे औचित्य साधून या नाटकाची सोशल मीडियावर घोषणा करण्यात आली आहे. आजवर अनेक मालिकांमधून घराघरात पोहोचलेला अभिनेता यशोमन आपटे या नाटकात मुख्य भूमिका साकारत असून अभिनेत्री रुमानी खरे या नाटकातून व्यावसायिक नाट्य रंगभूमीवर पदार्पण करत आहे. एकवीस नोव्हेंबरला संध्याकाळी चार वाजता दीनानाथ नाट्यगृहात या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग रंगणार आहे. लागली पैज या नाटकामधून पहिल्यांदाच रुमानी खरे आणि यशोमन आपटे ही जोडी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे या नाटकाची प्रेक्षक अत्यंत आतुरतेने वाट पाहत आहे. लागली पैज आजच्या तरुणाईच्या नात्याची गोष्ट सांगते. या नाटकामध्ये यशोमन आपटे आदित्य ही भूमिका साकारणार आहे, तर रुमानी खरे रेवा या भूमिकेमध्ये झळकणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या जोडीला पडद्यावर पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.